तर अशा पद्धतीमध्ये पार पडतो हा पालखी प्रस्थानाचा सुख सोहळा. हा सोहळा प्रत्येकाने जीवनामध्ये एकदा तरी अनुभवायलाच हवा.
पालखी प्रस्थान सोहळा म्हणजे नेमकं काय हो? नेमकं कशासाठी हे लाखो वारकरी देहूवरून पंढरपूरला चालत जातात? ऊन, वारा, पाऊस अंगावरती झेलत 250 किलोमीटरचा प्रवास अगदी हसत पार करतात. तर रामकृष्ण हरी मंडळी, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तुकोबारायांचा पालखी प्रस्थान सोहळा मोठ्या दिमाखात पार पडत आहे. मागच्या शेकडो वर्षापासूनची तुकोबारायांच्या वारीची परंपरा आज देखील अबाधितच आहे. चला तर मग या ऐतिहासिक सुवर्ण सोहळ्याची सुरुवात तुकोबारायांच्या नामघोषानेच करू. तुकोबारायांच्या नामघोषाचं पुण्याचं काम झालं असेल तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करू.
रामकृष्ण हरी मंडळी, आज जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांचा पालखी प्रस्थान सोहळा. या पालखी प्रस्थान सोहळ्यानिमित्ताने महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून लाखो करोडो भाविक हे देहूमध्ये येतात आणि इथे पालखी प्रस्थान सोहळा पार पडतो. या पालखी प्रस्थान सोहळ्यासाठी तुकोबारायांचे मंदिर जे आहे ते पुष्पाने सजवले आहे. पालखी प्रस्थान सोहळ्याचा दिनक्रम कसा असतो, आजच्या दिवसामध्ये या देहूच्या मंदिरामध्ये कोणकोणते उत्सव होतात, वारकरी कशा पद्धतीमध्ये पालखी प्रस्थान सोहळा साजरा करतात, याची संपूर्ण माहिती हे या व्हिडिओमध्ये असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी रामकृष्ण हरी कमेंटमध्ये नक्की लिहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू.
देहूमध्ये आलेला प्रत्येक भाविक हा सर्वप्रथम इंद्रायणी माईच्या घाटावरती येतो आणि हस्तपाद प्रक्षालन करतो. खरं तर पालखी प्रस्थान सोहळ्याच्या दिवशी देहूतील वातावरण हे अगदी भक्तिमय होऊन गेलेले असते आणि या भक्तिभावाची सुरुवात ही इंद्रायणी माईच्या घाटावरूनच होते. इथे उपस्थित भाविक घाटावरतीच फुगडी खेळण्याचा आनंद घेतात.
कोणत्याही प्रकारच्या पोलीस मदतीची आवश्यकता असल्यास आपण तात्काळ
आणि त्यानंतर आपापली दिंडी घेऊन मंदिराकडे प्रस्थान करतात. आजच्या दिवशी तुकोबारायांचे महाद्वार हे पुष्पांनी सजवलेले असते. भव्य महाद्वार आणि महाद्वारावरती तुकोबारायांची गरुडावर विराजमान मूर्ती. हे दृश्य पाहत प्रत्येक वारकरी हा तुकोबारायांच्या देऊळवाड्यामध्ये प्रवेश करतो आणि जो भाविक दिंडीमध्ये आलेला नाही त्या भाविकाला मात्र दर्शन रांगेनेच मंदिरामध्ये प्रवेश भेटतो. दर्शनबारीचे वातावरण सुद्धा तुकोबारायांच्या नामघोषाने पवित्र झालेले असते. याच नामाचा नामघोष करत प्रत्येक भक्तगण हा स्वयंभू विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात पोहोचतो आणि मोठ्या आस्थेने व श्रद्धेने विठ्ठल रुक्माईचे दर्शन घेतो. विठ्ठल रुक्माईच्या दर्शनानंतर शेजारच्या राम मंदिरात जातो व तिथे राम लक्ष्मण सीतेचे दर्शन घेतो.
यानंतर प्रत्येक भाविकाला ओढ लागते ती तुकोबारायांच्या दर्शनाची आणि याचसाठी राम मंदिराला वळसा घालून भाविक तुकोबारायांच्या शिळा मंदिरासमोर पोहोचतात आणि मंदिरामध्ये प्रवेश करतात. इथे विराजमान तुकोबारायांच्या प्रसन्न मूर्तीचे प्रत्येक भाविक मनोभावे दर्शन घेतात. यानंतर प्रत्येक भाविकाला ओढ लागते ती अद्भुत आणि अद्वितीय तुकोबारायांचा पालखी प्रस्थान सोहळा पाहण्याची, कारण असा पालखी सोहळा या भूतलावरती इतरत्र कोठेही होत नाही. आणि मंदिरात उपस्थित प्रत्येक जण आतुरतेने याच सोहळ्याची वाट पाहत असतो. यानंतरच काही वेळेच्या नंतर येथील वातावरणामध्ये लगबग जाणवते आणि महाप्रवेशद्वारातून भरपूर सारे वारकरी हे राऊळामध्ये येताना दिसतात. वारकऱ्यांच्या पाठोपाठ काही मंत्रीगण आणि प्रतिष्ठित व्यक्तीसुद्धा या सोहळ्याला हजेरी लावतात. यावर्षीच्या तुकोबारायांच्या पालखी प्रस्थान सोहळ्याला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सुद्धा हजेरी लावली होती. समस्त मान्यवरांच्या उपस्थितीमुळे या सोहळ्याची रंगत आणखीनच वाढते. हीच रंगत पुढे वाढत जाऊन टाळ, मृदुंग, चिपळ्या यांच्या नादब्रह्माने संपूर्ण राऊळ अगदी भारावून जाते. इथे उपस्थित समस्त वारकऱ्यांच्या उत्साहामुळे येथील वातावरणामध्ये एक नवचैतन्याची लाट आलेली असते आणि हीच नवचैतन्याची लाट पुढे वारकऱ्यांच्या वेगवेगळ्या खेळामध्ये रूपांतरित होते.
उपस्थित भाविकांना फुगडी खेळण्याचा मोह मात्र आवरला जात नाही. मंदिरामध्ये एवढी सारी लगबग सुरू असतानाच मंदिराचा नगाडा वाजण्यास सुरुवात होते आणि प्रत्येकाचे ध्यान त्या नगाड्याकडे जाते. नगाडा वाजणे हे खूण असते ते पालखी प्रस्थानाच्या वेळेची आणि याच्यानंतरच पालखी प्रस्थान करण्यासाठी सज्ज असते. पालखीला खांदा देणारे मानकरी मंडळी पालखी खांद्यावरती घेऊन मंदिर प्रदक्षिणेसाठी सज्ज असतात आणि यानंतर पालखीची मंदिराची प्रदक्षिणा होते. तर मंदिराच्या बाहेर मानाचे अश्व उभे असते आणि हे अश्व पंढरपूरपर्यंत पालखीच्या पुढे चालते. आत्ता तुकोबारायांची पालखी ही मंदिराच्या बाहेर पडून पहिल्या मुक्कामाच्या दिशेने म्हणजेच इनामदार वाड्याच्या दिशेने जाण्यास सज्ज असते. पालखी प्रस्थान सोहळ्यानिमित्ताने इनामदार वाड्याचे देखील सुशोभीकरण करण्यात आलेले असते.
सध्या आपण इनामदार वाड्यामध्ये उभे आहोत आणि माझ्या पाठीमागे जे आहे त्या ठिकाणी तुकोबारायांच्या पालखीचा आजचा मुक्काम असणार आहे.
समस्त वारकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये तुकोबारायांची पालखी ही आजच्या मुक्कामासाठी इनामदार वाड्यामध्ये येते व आजचा मुक्काम हा इनामदार वाड्यामध्ये असतो. तर उद्या तुकोबारायांची पालखी देहूमधून आकुर्डीकडे प्रस्थान करणार आहे आणि आकुर्डीनंतर तुकोबारायांची पालखी ही पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होणार आहे. यावर्षीचा तुकोबारायांच्या पालखीचा प्रवास हा 18 दिवसाचा असणार आहे. 18व्या दिवशी तुकोबारायांची पालखी ही पंढरपूरमध्ये दाखल होईल. तर हा होता जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचा पालखी प्रस्थान सोहळा. हा सोहळा तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि वारीचे संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर उद्याच भेटू श्री संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबू.